श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, ही रांगोळी सर्वांनाच माहिती आहे, पण तुम्हाला ह्या रांगोळीचे चमत्कार माहिती आहेत का? ही रांगोळी अतिशय प्रभावी आहे असा शास्त्रामध्ये उल्लेख केलेला आहे. पण त्या अगोदर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग जाणून घेऊया. अष्टकमल रांगोळीचा वास्तुशास्त्रीय अर्थ आणि फायदे खालीलप्रमाणे आहेत. अष्टकमल रांगोळी हिंदू धार्मिक आणि वास्तुशास्त्रानुसार एक अत्यंत शुभ आणि सकारात्मक चिन्ह मानली जाते. ती आध्यात्मिक ऊर्जा, शुद्धता, दैवी चेतना आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. रांगोळी काढणे घरात सकारात्मक ऊर्जा वाढवते, नकारात्मक शक्ती दूर करते आणि मानसिक शांती व मानसिक स्थिरता देते. यामुळे घरातील वातावरण प्रसन्न आणि सुखकर बनते. या रांगोळीमुळे लक्ष्मी देवीचे स्वागत योग्य प्रकारे होते, ज्यामुळे घरात संपत्ती, समृद्धी आणि वैभव वाढते. देवघरासमोर किंवा मुख्य दरवाजाजवळ काढल्याने भगवान श्री लक्ष्मीची कृपा सदैव घरावर राहते. अष्टकमल रांगोळी काढल्याने नाट्यमय सौंदर्य वाढते आणि ती शुभ कार्यांना आकर्षित करते, ज्यामुळे धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रम यशस्वी होतात. मनशांतीसाठी रोज रांगोळी काढण्याचा योग शरीर व मनाला निश्चित लाभ देतो. यामुळे कलात्मकता वाढते आणि चित्त स्थिर होते. रांगोळीमध्ये फुलांचा आणि रंगाचा वापर करणे वातावरणात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते, ज्यामुळे घरातील सदस्यांचे आरोग्य, आर्थिक स्थिरता आणि जीवनशैली सुधारित होते. अष्टकमल हे कमळांचे एक प्रतीक आहे, जे शुद्धता आणि नवीन सुरुवात आणि सौंदर्य यांचे संकेत देते. यामुळे रांगोळीने वास्तुशास्त्रानुसार घरात मंगलमय वातावरण तयार होते. अशा प्रकारे अष्टकमल रांगोळी फक्त शोभेच नाही, तर ती वास्तुशास्त्र, धार्मिक श्रद्धा आणि मानसिक स्फूर्तीचा संगम आहे, जी घरात समृद्धी, सुख, शांती व सौख्य वाढवते. म्हणून ही रांगोळी आपण दररोज आपल्या देवघरामध्ये काढून ह्याचा चमत्काराचा अनुभव घ्यावा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा.